कुंडाणे ओतूर ग्रामपंचायत कार्यालयाचे लोकार्पण थाटात डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते उद्घाटन. कळवण तालुक्यातील कुंडाणे ओतूर येथे माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांच्या शुभ हस्ते ग्रामपंचायत कार्यालयाचे लोकार्पण मोठ्या उत्साहात, थाटात, जल्लोषात पार पडले. ग्रामविकास मंत्री असताना गावासाठी जवळपास दोन कोटी रुपयांचा भरीव निधी दिला असून त्यातून ग्रामपंचायत कार्यालय, काँक्रिटीकरण रस्ते, सभामंडप, डांबरीकरण रस्ते आदी पायाभूत सुविधा उभ्या राहिल्या आहेत. हा निधी म्हणजे केवळ आकडा नव्हे, तर गावाला दिलेली विकासाची नवी दिशा आहे. पुढे डॉक्टर भारती पवार म्हणाल्या, माझ्याकडून जे काही शक्य आहे ते मी आजवर केले आणि पुढील काळात देखील गावाच्या विकासासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेन, अधिकाधिक निधी उपलब्ध करून देईन. ग्रामपंचायत उपसरपंच रवींद्र आहेर यांनी आपल्या भाषणात सांगितले की डॉक्टर ताईंच्या प्रयत्नांमुळेच आज आपण गावात ज्या सुविधा बघतो त्या प्रत्यक्षात आल्या आहेत. सभामंडप, पक्के रस्ते, कार्यालय हे आज साकार झाले आहे. सभापती बळीराम देवरे यांनी आपल्या भाषणात नमूद केले की ताईंनी गावासाठी दिलेला भरघोस निधी म्हणजे गावाच्या भविष्याचा पाया मजबूत करणारा आहे. या सोहळ्यात गावातील व तालुक्यातील अनेक प्रसिद्ध, आदरणीय आणि कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते. यामध्ये शासकीय यंत्रणेतील अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित राहिले. गटविकास अधिकारी, सहगटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, महावितरणाचे उपअभियंता, बांधकाम अभियंता, आरोग्य विभागातील तलाठी, पोलीस कर्मचारी हे देखील उपस्थित होते. गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, महिलांपासून ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्ही जरा प्रयत्न करा सेंद्रिय शेतीकडे. आणि जेव्हा तुम्ही सेंद्रिय शेती कराल, कारण की इथं मी एक बघतो बरेचसे मोठ्या प्रमाणात आदिवासी भागातीलच शेतकरी आलेले दिसतात, तर जेव्हा तुम्ही ती शे शेती कराल आणि तुम्ही जेव्हा नाशिकला आता पहा बऱ्याच ठिकाणी मोठमोठे टावर तयार झाले, तुम्ही काही शेतकरी म्हणून तो माल जरी नाशिकला नेला आणि तुम्ही सांगितलं की आम्ही स्वतः आम्ही उत्पादित केलेला माल आहे, हे तुम्ही घ्या, आम्ही याच्यात काही कुठल्याच प्रकारचा आम्ही खतांचा वापर केला नाही, नाही तुमचा माल गेला तर माझं नाव नितीन पवार नाही. तुम्ही बघा, प्रयत्न करा, खरं प्रयत्न करा. कारण की आपण बऱ्याच वेळ बघतो, आता ते पाटवी इकडची मंडळी आली का नाही, लोक म्हणतात हा ते पण म्हणतात आमच्या मार्केटमध्ये भाजीपाला खरेदी केला गेला पाहिजे मार्केटमध्ये, का की सं आम्ही दिवसभर त्या काय देवळ्या रस्त्याला म्हणा किंवा पाटवीरकडे बरेचसे शेतकरी व्यापारी बाहेरच असतात. म्हणजे रेडिओचं टावर तिथं एक चांगलं नागलीचं इतकं भारी दुकान केलंय, म्हणजे त्या श- कोण असेल मला माहीत नाही, पण इतकं म्हणजे एकदम नवीन टेक्नॉलॉजीचं, म्हणजे त्यात सर्व नागलीच्याच वस्तू ठेवल्या आहेत. कारण की मी तिथं काय गेलो, आता मी माझा बंगला पाडला नाशिकचा, आता मला पाहिजे, आता मी इथं येऊन चार दिवस इथंच राहतो, म्हटलं नाशिकला एक घर पाहिजे, त्या भागात घर बघत होतो भाड्याने. तर जरा त्यांनी जे सांगितलं की नागली वराईकडे वळायला पाहिजे, निश्चितच आपण लोकांनी थोडं त्या गोष्टीबरोबर निसर्ग नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेती जर तुम्ही केली.
उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनात खोरे, कळवण.